पण काय टायमिंग वेळ तुला कळतो का? लग्नाच्या आधी तू जरी नवऱ्यासाठी केलं असलं तर केलं असेल की तू घरात आहे, वावरती, तुझं कुटुंब आहे. त्या टायमाला जरी आता तू आज तोंडानं कबूल केलं, मामाच पैसे होत काय, मामाच पैसे होत म्या लगीन कराय तर पाहिजे. अगं घरात असल्या तुला आळं बळ करावंच लागलं असतं की, का तू पण त्या सासू सासऱ्या विरुद्ध जायची होती काय? म्हणजे तो तिथंच अंग काढायचं होतं, मग मी करतच नाही. अगं बोल बोल की, पण काय पटतं का तुझी तुला तरी? काय बोलती तू? नवरा आज कुठं तुम्हाला बोलायला लागला, तुम्हाला टोचायला लागलं काय? खरं बोललंय ना माणसाला टोचत. मला पण कळायला लागलंय आता. ती ती काय आज तुमच्या संग चांगला होता तेव्हा साखरवणी गोड लागत होतं, आता कसं टोचायला लागलं? मला म्हणते रिंगावून दाखवणार आहे आता माझ्या रानात राहून मला रिंगावून दाखवायचे का? अगं हाय का तुझा एक गुंठा तर पडीक, हाय का गुंठा तर पडीक? विचार कर जरा. हाय ते राहती दुसऱ्या रानात, दुसऱ्या सगळं नुकसान हाय का? जेवढं तू कमावती जेवढं पिकवती हाय का मला पिकवता येतंय का? माझा अर्धा एकर आज पडीक आहे केवळ तुमच्यामुळं, केवळ तुमच्यामुळं. जी वावरता ना तुम्ही राहता, तुमची गुरं ढोरं सगळं पाहिजे आपल्याला. परपंच तर झाला पाहिजे, पण दुसऱ्या जेव्हा काय असं नसतं. विचार करा त्यांना, तुम्हाला जसं लागतंय तसं आम्हाला पण लागतं या. काय त्या नवऱ्याला तर बोलावं कळना, खाऊ का सोडून देऊ असलं केलं या का आज विरोधात आला म्हणून काय? आणि त्यानं बायकोच ऐकून असं काय तुमची अपेक्षा बिपेक्षा आहे काय? नाही, त्यानं ऐकून तिच्या विरोधात जावावं केलं की आतापर्यंत मस्त पेट केला की ऐकून घराबाहेर काय काढली. तुम्ही किती जरी नाही म्हणत असला ना तरी ती स्वतः तोंडानं म्हणणारा माणूस आहे काय. वड तुमची होती सगळी, त्यांच्या बोलण्यातनं जी येत होतं ना वड तुमची होती. त्याला वाटत होतं माझी भाव भावजाई आहे ती आज माया संग चांगली आहे ती म्हणल्यावर काय तर उद्या चांगलं माझं करतेली, म्हणून बायकोचा त्याने विचार केला ना, बाहेर काढलं होतं. त्याला तुम्ही म्हणताय तिच्या वंजळीनं पाणी पितोय. अरे तसल्यातला नाही ती, अजून पण तुम्हाला कळाय कळा पाहिजे होतं. माझ्या संग वाईट आहे तर त्याच्या संग एवढं तुम्ही वाईट वागायला लागलाय, चालायला लागलाय. माझ्या संग वाईट होतं तर तुम्हाला किती चांगलं वाटत होतं. बोलवत होता की जेवाय खाय घालवत होता, तुमचे कार्यक्रम असायचं त्याला बोलवून पुढं घालून नेऊ लागत होता. मग आताच काय झालं? म्हणजे त्यानं फक्त तुमचं मला कळलंय, तुम्हाला फक्त मला वाईट करायचंय त्याच्या नजरेतून मला वाईट म्हणायचं आहे का? तर मी आडवं चालली ना तुम्हाला, तुम्हाला आडवं चालते, तुम्हाला दुखतं या, तसंच आहे खरं ते आहे. पासून तोडते ती, तिला जाऊ देत नसती तिच्या. अगं दोन दिवस सांभाळ म्हणून मालकीन झाली काय तिची? आई होती केवळ मी तिची, आली गे आलं लेकरू मायाजवळ, कुठं सोडून गेलती मम्मी एवढं सुद्धा उमऱ्याला गेले म्हणून सांगितलं तिला. उमऱ्याला गेलती काय मी?
तिचा तर आधीच माझ्यावर डाव होता. ती तर आधीच म्हणत होती गेली असेल मामाकड, गेली असेल मावशीकड, नाही तर गेली असेल बापाकड. तिला माहितच होतं, तिला तिला वाटत होतं ही काय साधा साधी हार मारणार नाही आणि ही लय कष्ट पण कुठं घेत नसती, उचलत नसती. ती आईथं जाऊन राहतली असेल आपल्या बापाकड. बापान खाय प्याय मजेत असेल, इथं आपल्याला गळाला देती या. अगं तुला काय माहित होतं मी कुठं आहे कुठं नाही? सगळं बोलती ना चुकीचं असतं, तू बोलून जाते, तुझी तुला सगळं कळत आहे. ती खरं असतं का खोटं असतं, ती सगळं तू खोटंच बोलती. नवऱ्याने एकच शब्द काय बोलला, लय टोचलं तुला, पाक भडकूनच उठली या नुसती, आग लागली एवढी झाली या पाक. काय बोलू काय नाही, एवढा संताप हिला आला या. अगं ती खरं तीच बोललं होतं ना. अगं तुझ्या गाडीचं काढती काय, गाडी माझी घोडं तुझं पाहिजे तर. अगं इतकी नाही तुझीच लिहितो या, आणि तो आमची कधी लिहिली नाही काय? मनाला विचार घे. तू नाही तर म्हणली तर तू किती खरं बोलते ती मला पण कळतं या. अगं गरज लागल्या तू आपण आमची नेलती, तरी मी म्हणलं होतं तिथंच मला न्यायला आल्या, म्हणलं काय गरज होती त्यांची गाडी आणायची, त्या गाडीला तिथंच ठेवून यायचं होतं. तुम्ही तुम्ही दुसऱ्याची कोणाची पण हात पाय जोडून आणायची होती, पण त्यांनी पण काय काय चालतं त्यांना सुचना बोलले होतं ना म्या, म्हणून आलत. अजून कुठं मी तिसरीकडे जाऊन ये ह्या बॅनर पाठ दिसणं काय तर मार्ग निघाल म्हणून त्यांची गाडी घेतली होती. मला परत सांगते तो या. अहो पण तुम्ही लय मोठी चूक केली, ती काय गरजच नव्हती त्या माणसाची. ती माणसं तुम्हाला चांगली नाही, ती मला चांगली नाही, तुमच्या बायकोला वाईट बोलते, काय गरज होती मग त्यांची गाडी आणायची? आल्यापासनं तो आणि चालू आहे सारखं वाटा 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 वाटा, दुसऱ्याला बोलायलाच येत नाही काय? माणसाची कुठं तर सहनशक्ती असते ऐकून घ्यायची, पण ह्यानी काय बंडच माजवला या. सगळ्या चुका माझ्या लागताय काय, मला चुकी ठरवताय तुम्ही? कितपत खराय तुम्ही, पण तितकं दोष आहे. जसं मला बोलाय तुम्ही भाग पडता ना, तुम्ही बोलताच की मला, का तुम्ही शांत बसता ग बसता, का दुसऱ्या तांदळाला आहे तुम्ही म्हणून हिनं बाडा करती, हिनं बा आपल्याला बोलती काय तर म्हणून तुम्ही ग बसता काय? अगं माझं दोन शब्द असलं तर चार शब्द बोलून रिकामी होतीस की. आणि मला लागली सांगायला ज्ञानाचा पाडा तर वाचूच नको. अगं असतं ना काहीतरी, तो ह्या थराला जाऊन दिला नसतं. तुझं तर काय चुकतं या, माझ्याकडून गेलं ना तिथं, तिनं बोलवाय पाहिजे होतं, पण तिनं काय ठेवलं ब, पाहुणी होती का त्या टायमाला, पाहुणी होती का? आणि परत तर अपेक्षा ठेवू नको. म्हणजे जवळची भाषा पण करते आणि लांब पण करते, म्हणजे हिचं चाललंय काय नेमकं, काय चाललंय या डोक्यात, काय शिस्त या? म्हणजे जवळ पण धरायची ती, मग जवळ धरायचं बघ काय काय हाय काय फी काय काय नाही, असं निघायला लागलं बाहेर एक एक. मला पण आता कळायला लागली ती काय आहे ती, ती पण दुसऱ्याला वाईट बोलते ती या.
म्या केलं म्या केलं सगळं मीच केलं. अगं केलं पण असेल की, पण काय टायमिंग वेळ तुला कळतो का? लग्नाच्या आधी तू जरी नवऱ्यासाठी केलं असलं तर केलं असेल की, तू घरात आहे वावरती, तुझं कुटुंब आहे. त्या टायमाला जरी आता तू तोंडानं कबूल केलं मामाच पैसे होत काय, मामाच पैसे होत म्या लगीन कराय तर पाहिजे. अगं घरात असल्यावर तुला आळं बळ करावंच लागलं असतं की, का तू पण त्या सासू सासऱ्या विरुद्ध जायची होती काय? म्हणजे तो तिथंच अंग काढायचं होतं, मग मी करतच नाही. अगं बोल बोल की, पण काय पटतं का तुझी तुला तरी? काय बोलती तू? केलेल्या गोष्टी सांगती. अगं मला मान्य तू करती, पण काय केलेलं तो काढायचं काय, त्याला काय अर्थ राहिला? केलेलं जर तू काढत असशील तर काय उपयोग आहे? आणि जर मी पण सांगाय गेली तू जसं केलं तसं मला पण वाटलं ना मी कुठं तर सांगा, म्हणून मी पण सांगाय गेले. कुठं मान्य केलं तुम्ही? कुठं मान्य केलं? अगं त्याच लेकरासनी तुझ्या विचार काय, तू जात होती ना मग पुढं तर महाग म्या काढल्या नाही, तू लय नाही लय लांब जाऊच नको, तुझ्या जवळच लेकर आहे ती तुझी दोन. ओंकारला तर विचार जवळ घेऊन, अरे आंटीनं न काढ न काढ तिला काढा येत नव्हत्या धारा, तुला काढू लागितले त्या. अगं थोडे ग होईना म्या धार काढली काय, मी पण लय असं माझा पण मोठेपणा सांगत नाही, काढली म्या माझ्या अंतकरणाला माहित आहे. तुम तुम्ही जी म्हणता ना आपल्या हाताची ती गुरं आपल्या सवयीची आहे ती, ती लेकरं जवळ जवळ बसायची ना तेव्हा मी त्यांच्यापाशी जाऊन काढायची. मान्य आहे तुमच्या हाताची ती काय, मला पण मी गुरं सांभाळायला नाही ती हे असं जरशे वगैरे, पण मला माहित आहे ती सवय ज्याची त्याची असती. मी बघितलंय, पण मी काय एवढी बालिश बुद्धीची पण नाही, मला सगळं समजतं. पण मी तिथं गेल्यावर ओंकार असल्यामुळे ओंकारची सवय जरी असली तरी गाय तशी जाग्यावर थांबायची, मी स्वतः धार काढायची. हे नाही एकीकडनं काढली तर मी काढायची. बाय चान्स माय एवढं डोकं चाललं नाही त्या टायमाला, एखादा व्हिडिओ माझा त्या टायमाला झाला असता, पण मी केला नाही. माय एवढं डोकं चाललं, मा एवढं पुढं प्रसंग वाढेल मला वाटलंच नव्हतं ना, एवढं रान पेटल जसं असं असतं. त्यांना तर कुठं वाटलं होतं एवढं रान पेटत जाईल, तू काढती ना ते मागचं नवऱ्यासाठी, नवऱ्याचं लगीन करण्यापासून बसत्यापर्यंत. अगं ही पुढं पेटतंय म्हणून माहित होतं का, म्हणून तू लागली आता पहिल्या खोळामुळे काढायला. काढलं आता तर काढू बाया, काढल्यावर काय म्हणजे अर्थच नाही, कारण तू जसं मान्य करत नाही ना मी केलंय म्हणून, तसं तुझं पण कोण मान्य करत नसतं काय. आम्हाला पण येतं मग, तुम्ही म्हणता ना ती आम्ही केलं केलं, काय नाही केलं असलं तरी आम्ही पण केलतं कुठं तरी. जसं तुला मान्य करा ना आम्ही पण मान्य करत नाही. तू किती मान्य करती गे, नवरा तर स्वतः नवरा ती म्हणत होता गे तिलाच येत नाही त्या. तू लय मलाही ओळखलं. मग काढले होत्या मी थोड्या, एक लिटर भर मी पिळू दे, पण काढली होती धार.